तुमच्या पिकाला तुमच्या धमकेला मी घाबरत नाही तुम्ही जेवढं मला नेवण्याचा जा प्रयत्न कराल तेवढं तुम्हाला उघड पडले जाईल आणि तुम्हाला माझ्या रक्ताच्या शेवटच्या धमापर्यंत विरोधच केला जाईल मित्रांनो हा विरोध व्यक्तिगत नाही लक्षात घ्या मी गणेश हनुमंत गुगे पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख रामनाथ कोडोळे मित्रांनो बाबांचा तुला परवा फोन आला की महाविकास आघाडीची बैठक आहे आणि तुम्ही तुमचा पक्ष महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहावा त्यांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो आमच्या पक्षाने युती केली त्याचं कारण असं होत की देशामध्ये आरोजकतेचं वातावरण निर्माण झालेलं होतं घाटण बदलण्याचं षडयंत्र रचलं जात होत सगळ्यात महत्वाचं म्हणजे जुमलेबाद सरकार नरेंद्र मोदी सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी जी आश्वासनं दिली त्याच्यामध्ये सर्वात प्रमुख आश्वासन होतं जोड प्रकल्प आज जोड प्रकल्प कुठे गेला कुणाला माहीत नाही त्याच्यानंतर आश्वासन होत दरवर्षी दहा क्रो, लाख दहा लाख रोजगार निर्मितीच दहा लाख तर सोडा परंतु महाराष्ट्रातले जे मोठमोठे उद्योगधंदे आहेत ते यांनी गुजरात मध्ये पळवून नेले ही वस्तुस्थिती आहे त्याच्यानंतर दुसरा तिसरा विषय असा यांनी आम्ही समुद्रामध्ये मध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक बांधण्याचा दोन हजार कोटीचा एक प्रस्ताव आणला होता त्याचा समुद्रामध्ये जाऊन माननीय पंतप्रधान यांनी भूमिपूजन केलं परंतु आज या घटनेला कित्येक वर्ष घडली परंतु त्याचं आणखी कुठेही काम झालेलं नाही त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं हिंदू मिलच्या सारे जागेवरती डॉक्टर बाबासाहेब असं स्मारक बांधलं जाईल त्याचंही काम आणखी पूर्ण झालं नाही त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की देशभरामधले जे काही मोठमोठी शहर आहेत त्या शहराला आपण स्मार्ट म्हणू म्हणजे त्यांनी एक असं स्वप्न दाखवलं की शहराला स्मार्ट करायचं म्हणजे काय तर त्या ठिकाणी जे कचरा वगैरे गोळा करायची सिस्टम आहे त्या ठिकाणी रोबोटने कचरा गोळा करणार आणि प्रत्येक स्मार्ट सिटीला एक हजार पॅकेज देणार अशी घोषणा त्यांनी त्याच्या घोषणा पत्रामध्ये केली होती तसं आश्वासन त्यांनी त्यावेळेस दिलं होतं परंतु मित्रांनो असं सांगितलं असे कितीतरी काम आहेत यातील कुठलं काम झालं मला सांगा आज शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही दुधाला भाव नाही शेतमालाला कुठल्याही शेतमानाला भाव नाही आज शेतकरी कुठल्या अवस्थेमध्ये बिकट परिस्थितीमध्ये दिवस काढतो सगळ्यांना माहित आहे आणि या मोदी शेठने आता अफगाणिस्तानचा कांदा या ठिकाणी केलेला आहे तर सांगायचा हेतू एवढाच आहे की महाविकास आघाडीचा आमचा पक्ष घटक पक्ष म्हणून आला त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली होती की सर्वत्र जातीवाद पसरलेला होता आणि याला विरोध करणारी कुणीही दिसत नव्हतं तर विरोधी पक्षामध्ये प्रमुख नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्व धर्म या नीतीचा अवलंब करून सर्व घटक पक्षांना सर्व समाजाला जाती बांधवांना एकत्र आणण्याचं काम केलं त्यांनी कधी जातीद्वेष केला नाही जाती हे आमच्या पक्षाच्या प्रमुखाच्या लक्षात आलं आणि उद्धव ठाकरे साहेबांबरोबर बोलणं झाल्यानंतर आमचा पक्ष घटक माहितीत मध्ये सहभागी झाला तर आपला आजचा मुद्दा असा आहे की आपण कार्यकर्ते आहेत तर आपल्या कार्यकर्त्यांचा निर्धार काय असला पाहिजे तर मित्रांनो आपल्या कार्यकर्त्यांचा सगळ्यात महत्वाचा निर्धार हा असला पाहिजे की ज्या बबनराव शिंदे यांना तीस वर्ष मन साथ दिली सर्व बहुजन समाज त्यांच्या एका पाठी उभं राहिला आज एक एक लाख मतांनी आपण त्यांना निवडून दिलं मित्रांनो आपल्या तालुक्यामध्ये कुठलीही संशोधन संस्था ते आजपर्यंत आणू शकले नाहीत एक इंजिनियर कॉलेज एमबीबीएस कॉलेज असे उच्च शिक्षणाच्या कुठल्याही व्यवस्था आपल्या तालुक्यामध्ये आजपर्यंत ते निर्माण करू शकले नाहीत तुम्ही विचार करा धरण आपल्या तालुक्यामध्ये आहे परंतु अक्कलकोट मधल्या तालुक्यातील लोकांच्या अक्कलकोट मधल्या तालुक्यातील गाव आज त्या ठिकाणी सिंचन सिंचनाखाली या धरणाच्या पाण्याने आणली जात आहे परंतु मना तालुक्यातील कुंडू अंबा पिंपळकुट यासारखी गाव आज हा कित्येक वर्षापासून पाणी मागत आहे तर त्या लोकांना ह्या बबनराव शिंदेच्या कारखान्याने पिण्याच्या शेतीच्या पाण्याच्या ऐवजी मळीचं पाणी पाजायचं काटकारस्थान रचलं रस्था, आणि दोन हजार एकवीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत अविरतपणे पंचवीस इंच पाईपलाईन निर्मळीचे पाणी त्या आंबडगावच्या जलसंधारण विभागाच्या तळ्यामध्ये सोडण्यात येत होत मित्रांनो गावकरी ज्यावेळेस मला भेटले त्यांनी मला सांगितलं की गावातले जे प्रमुख दोन पुढारे आहेत ते सगळे मेघे जे आहेत तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीने काहीतरी करा जनावर गाव जात नाही लोक लोक या ठिकाणचे लोक ज्याच पाणी अनुपित आहेत परंतु जनावरांच्या पाण्याचं काय करायचं माणसांना अशा आजारून किती आज गावाला नेते समजणार मित्रांनो मला त्या गावाने ताकद दिली मी कायदेशीर प्रश्न उठवला आंदोलन केली निवेदन दिली आणि पंधरा ते तीन आठवड्यामध्ये ह्या बबनराव शिंदेच्या बेकायदेशीर मळीच्या पाण्याला प्रतिबंध केला गेला तर त्याच्यानंतर मला बऱ्याच जणांचे फोन आले धमक्या प्रयत्न केला गेला पण मी एक सांगितलं आरटीआयचा सच्चा कार्यकर्ता आहे बाबासाहेबांच्या छत्रपती शिवरायांच्या विचाराने प्रेम घेऊन त्यांच्या विचाराचा वारसा लागतायच्या कलाकारांमध्ये बांधून बिंबूर मी आज समाजाच्या विकासासाठी माझ्या आयुष्याचा एक एक क्षण वेचण्याचा निर्धार केलेला आहे तुमच्या पिकाला तुमच्या धमक्याला मी घाबरत नाही तुम्ही जेवढं मला डवजायचा प्रयत्न कराल तेवढं तुम्हाला उघड पडले जाईल आणि तुम्हाला माझ्या रक्ताच्या शेवटच्या थांबापर्यंत विरोधात केला जाईल मित्रांनो हा विरोध व्यक्तिगत नाही लक्षात घ्या आपण यांना तीस वर्ष संधी दिली तीस वर्ष यांना संधी दिली परंतु यांना त्या संधीच सोनं करता आलं नाही आज यांच्या चरित्रावर एवढं डाग आहे की ते पुस्ता पुस्ता यांचं आयुष्य संपून जाईल परंतु ते डाग संपणार नाही आज तीस वर्ष यांना संधात सत्ता दिली तर ते आता म्हणतंय मग ते आता म्हणतात माझ्या पोराला संधी द्या कशासाठी संधी द्या बाबा काय करतो तो आहे तुमचं कोणत्याही तुम्ही संधी द्यायची जनतेनं तुम्ही एका जातीचं प्रतिनिधित्व करता का हा आज ओबीसी समाजाचं सपंचाईत समितीचं सभापती पदाचं जे आरक्षण होतं ते आरक्षण तुम्ही तुमच्या पोराला दिलं आणि त्याला सभापती केलं प्याव दादा माही समाज मुस्लिम समाज न्हावी समाज वटर समाज जेवढे काय बहुजन बंद होत्या ती तीन शिष्यातरजातीय होत्या त्या तुमच्या पाठीमागे आज पण येता शिक्षक तिथं मी मतदान केलं नाही का तुमच्या पाठीमागे बहुजन समाज दलित समाज आज पण थबीरपणे पाठीमागे राहिला परंतु दादा तुम्ही त्या समाजाला काय दिले याच तुम्ही आत्मपरीक्षण करा आज मी दुसऱ्या कुठल्या नेत्याचा फोन आला असता तरी या स्टेज वरती भाषणासाठी आलो नसतो परंतु मी बाबांच्या चे जीवन चरित्राविषयी अभ्यास करत असतो माहिती घेत असतो आज मित्रांनो त्यांनी हा जो कार्यकर्ता निर्धार मिळवून आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे विचार करा त्यांच्या पाठीमागे खूप मोठी शक्ती नाही आज समोर धनदाटगे लोक आहेत सगळ्या गोष्टीला सक्षम आहे सत्ता संपत्ती समोर त्याने मजबूत असलेल्या व्यक्तीच्या विरोधात संजय बाबा कोकटे यांनी जो आज लढा उभा केलेला आहे आपली प्रत्येकाची एकच अपेक्षा असली पाहिजे की अशा लढाऊ व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे आपण